हे बघा आज, आजी करून राहिली आहे साराची तयारी खोबरं टाकलेला आहे आणि चुलीवरती तयारी होणार आहे साराची मस्तपैकी आणि व्यवस्थित लाल परतून द्यायचं आहे आणि आजीचा हा मसाल्याचा डबा हे बघा आजीने खोबरं आणि धनं टाकलेलं आहे चांगलं परतून द्यायचं लाल ओवर व्यवस्थित हालून घ्यायचं आहे आता हे बघा अर्धा चमचा हळद टाकली आहे गावठी कोथिंबीर आणि संगच धन टाकले होते आजीने व्यवस्थितपणे सर्व साहित्य आता हलवून घ्यायचं आहे गरम होऊन द्यायचं आहे चांगलं परतून द्यायचं आहे बघा आजींच हा दावा लगेच आजीने आता काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये आणि इथे आपले चार पाच कांदे आहे आता सगळ्या मिरच्या टाकतोय आजी हे बघा तव्यावरती मिरच्या ठेवलेल्या आहे टाकलेल्या आहे मस्त पैकी चांगल्या पर्सेंटेज जेव्हा त्यांच्या धूर पाक असं निघतोय मिरच्याचा आता गपकेन उडणार आहे मिरच्या कांदे कांदे व्यवस्थितपणे आपल्याला ते चांगले गरम करून घ्यायचे कांदे तेलबिल टाकून हे बघा व्यवस्थितपणे चांगलं सर्वच गरम करून घेतलेलं आहे मिरच्या कांदे आणि ते थोडं तेल टाकून चांगले व्यवस्थित गरम करून घेतले का मग काढून घ्यायचे आहे हे बघा इथं प्लेटीमध्ये काढून घेतले जे आजीने आजीचा हा मसाल्याचा डबा तेलाची खिटली आणि इकडं आजीचं काम चालू आहे चुलीवरती भाजून घ्यायचं मिरच्या आणि कांदे बघा आजीने तेल वाढवलेलं आहे याच्यामध्ये आजीने सारा साठी आता सर्व साहित्य दळून आणलेले आहे आणि आता लसूण टाकलाय इकडे मध्ये संघस आजी जा आता काय करायचं आजी याच्या नंतर तेल टाकायचं आहे बघा जवळ जवळ अडीच तीन वाग तेल टाकी आजी पण आता अंदाजानुसार टाकू राहिलेले आहे तेल टाकल्यानंतर आता को आजी बघूया काय करते पुढे कडेपत्ता टाकलेला आहे आणि ही गावठी कोथिंबीर आजीची आणि ते संघट टाकायचे आहे फोडणीच्या वेळेस हे बघा तुम्ही ताई तेल कडेपत्ता लसूण आणि गावठी कोथिंबीर सर्व साईचे टाकायचं आहे व्यवस्थित गरम करून द्यायचं आहे परतून द्यायचं आहे सर्व लाल होऊन द्यायचं आहे मस्त बेकीला हे बघा कांदा कोथिंबीर मसाला टाकताय आजी आता टाकणारच आहे बघा आजीने टाकली कोथिंबीर आणि त्याच्यानंतर कांदा कोथिंबीर मसाला एक मोठा चमचा टाकायचा आहे आणि चुलीवरती बाहेर सार होणार आहे आजींच्या हातचा खूप मस्त पौष्टिक आणि स्वादिष्ट आणि खमंग होणार आहे आजीने टाकलेला आहे आता दळून आणलेला कांदा ते मिरच्या दण हळद भरपूर काय होतं त्याच्यामध्ये हे बघा व्यवस्थितपणे सर्व साहित्य आता आपल्याला म्हणजे कढईमध्ये हलून घ्यायचं आहे हे बघा आजीने टाकलेला आहे जाळीचं पाणी त्याच्यामध्ये जेणेकरून अ डाळीचा पाण्याचा वापर करता आला पाहिजे आणि हा आजीचा मसाला दळून आलेला ताजा ताजा ताखा ताखा आणि इथे आपली ही डाळ शिजलेली आहे आजींची कढईमध्ये प्रकारे आज पुरणपोळी करणार आहे जसं आता सार बघू शकतात तेल तेल मग आणि घट घट झालेला आहे सार खूपच छान दिसतोय हा नाजी ये बघा आजीने अजून पण सार वाढवायचं काम चालू आहे दिवसभर मस्त आजींच म्हणते मन नाही लांब म्हणजे पोरा सरायला लागतो घरच्या यायला लागतो भरपूर पोटभर बनवतात आजी हे बघा आजीने इकडे आपल्या कुकरमध्ये आता लगेच भात टाकणार शिजायला किंवा मसाल्याचा डाबा आजीने आपली डाळ कढईमध्ये आणि गूळ व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि हा आपला सार जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं चुलीवर मस्त गरम होऊन द्यायचं आहे त्याच्यातला आरक उतरून द्यायचा आहे जवळजवळ आता त्याच्यामध्ये मस्तपैकी उकळ हा दोन टायमाचा सार आहे सकाळ संध्याकाळ कारण की आजीला आज, आज सोमवार येणार आणि व्यवस्थितपणे हा उकळून द्यायचा दहा ते बारा मिनटं आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पौष्टिक आहार आणि सुगंध येईन त्याचा बघू शकतात घट आणि मस्त झालेला आहे सुगंधित हा सार आजी आता त्याच्यामध्ये मीठ टाकताय थोडंसं जाडं मीठ जेणेकरून भाजीला वापरतात आजीला ते आपले पहिले लोक आहे चॅनलला ते पाहते व्हिडिओ ते लहित असून आजी जाडं मीठ का वापरतात जेणेकरून आजीचं मीठ संपून राहिलेलं आहे आणि अशा प्रकारे चांगलंच उकळून जायचं आहे आजी, आजी तोवर आता भाष जायला टाकणार आहे दुसरीकडे अशा पद्धतीने आपला सार झालेला आहे उकळलेला आहे दहा ते बारा मिनिटं आजींनी मस्तपैकी चुलीवरती बघू शकतात एकदम उकळे आलेले आहे आता आजींना वाटतं तो घट्ट होईल जास्त आटून जाईन म्हणून तो खाली घेऊन राहिलेला आहे मी आता खाली गाणार आहे त्याला तुम्ही पण असा बनवा सार जर बनवला असेल तर सा, ते सांगतात त्या दिवशी कमेंटमध्ये नक्की सांगा मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जय शिवराय जय महाराष्ट्र धन्यवाद